बाप्पा नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही नमस्कार. घर अगदी भरून गेले बघा, बाप्पा आले. किती दिवस आम्ही यांची वाट बघत होतो. दरवर्षी म्हणतो पुढच्या वर्षी लवकर या, कारण आपल्याला खूप उत्कटता असते, आतुरता असते. पण बाप्पा हे नेहमी ठरलेल्या वेळी येणार. किती जरी म्हटलं लवकर या लवकर या, पण ते काही त्यांची ठरलेली वेळ आहे, ती येणारच. पण आल्याशिवाय काही राहत नाही. हा एक मोठा आनंद नाही का? अतिथी देवो भव, येतात ते पाहुण्यांसारखे, आणि इथे अतिथी म्हणजे पाहुणे, देवच खुद्द पाहुणा झालेला आहे, अतिथी झालेला आहे. म्हणजे बाप्पा काय आहे, पाहुण्यांसारखेच येतात, पाहुण्यांसारखेच राहतात. कोणाकडे दीड दिवस, कोणाकडे पाच दिवस, कोणाकडे दहा दिवस, कुठे किती दिवस राहायचे हे त्यांनी ठरवलेले. आणि पाहुण्यांनी जास्त काळ ठे थांबायचं नसतं हेही त्यांना माहिती आहे. त्यामुळे ठरलेल्या वेळी ते या ठिकाणी आपला निरोप घेतात. पण ते आहे तोपर्यंत घर अतिशय सुगंधित आनंदाने भरून जातं. आणि मग या ठिकाणी या दहा दिवसात त्यांचा पाहुणचार करताना खूप आनंद होतो. दहा दिवस म्हणलं की कसं यथासांग पाहुणचार होतो. आता काहींकडे दीड दिवसातच त्यांचा पाहुणचार करावा लागतो, तेव्हाही त्यांना वाईट वाटत असेल की दीड दिवसातच बाप्पा निरोप घेत आहेत. पण ज्यांच्याकडे दहा दिवस आहेत ना, त्यांना मात्र यथासांग ऐसपैस पाहुणचार नक्की करता येतो. यजमानांना पाहुणचाराचा आनंद मिळणं हेही फार महत्वाचं असतं. आणि या ठिकाणी बाप्पांसाठी तर काय, आपण या टिचभर घरामध्ये बाप्पांच्या आगमनानंतर जी काही त्यांची व्यवस्था करतो, त्या ती व्यवस्था करताना घराला इतका आनंद होतो. लहान मुलं काय, घरातल्या महिला वर्ग काय, वृद्ध वर्ग काय, सगळे आनंदाने बाप्पाच्या आसनाची, आराशीची तयारी करतात. बाप्पांसाठी चांगली जागा करतात. टिचभर घर असतं, पण त्यातही बाप्पांसाठी छानपैकी स्वच्छता करून जागा करतात, आरास करतात, फुलांची उधळण असते, धूप, उदबत्ती, निरांजन, सगळं काही या ठिकाणी बाप्पांसाठी जे जे काही करावंसं वाटतं ते ते या ठिकाणी आम्ही करत असतो. त्यांच्यासाठी प्रसाद करताना कुठलीही काटकसर नसते. म्हणजे राहू द्या बुवा, कशाला उगीच, असं कधी होत नाही. जे जे मनात येतं ते ते बाप्पा आपल्याकडनं करून घेतात. आणि हा प्रसाद निराळ्या प्रकारचा आपल्या ऐपतीप्रमाणे आपण दहाही दिवस करत असतो. या ठिकाणी कधी खिरापत, बत्तासे, साखर फुटाणे, गुलाबजाम, बर्फी, लाडू, काय काय जे असेल जे आपण रोज एक एक पदार्थ त्या ठिकाणी आपण बाप्पांपुढे अर्पण करीत असतो. आणि त्यामुळे घर सुद्धा अगदी प्रसादमय होऊन जातं. आणि एक दोन दिवसांनी गौरी येतात.
आणि गौरी आणि गणपती हे दोन्ही घरात या ठिकाणी आहेत. ते घर म्हणजे अगदी तीर्थक्षेत्रच होऊन जातं बघा. त्या गौरींची सजावट, हळदी कुंकू, बायका येतात लगबगीने हळदी कुंकाला, अनेक प्रकारचे पदार्थ वाढले जातात गौरींपुढे. आणि काय म्हणताय सगळं वातावरण, हे गौरीचे तीन दिवस आणि बाप्पांचे दहा दिवस म्हणजे घर खरोखर मागाशी म्हटल्याप्रमाणे तीर्थक्षेत्रच होऊन जातं आणि मनाला एक प्रसन्नता येत जाते. तसं मंडळी आपलं आयुष्य म्हणजे काय, रोजचंच रांधा वाढा उष्टे काढा, नोकरीला जा, घरी या, कुठेही कुठे आनंदाचे क्षण फार कमी येतात. आणि हे आनंदाचे क्षण यावे अहो म्हणून तर हे महोत्सव वगैरे आपण करत असतो. बघा ना, हे दहा दिवस आले की मनातल्या काय ज्या काही आढी असतील, मनातले वाईट विचार असतील, ते सगळे या ठिकाणी वाहून जातात, दूर होतात. त्यांचं निर्माल्य होऊन ते टाकून देतो आपण. कारण या दहा दिवसामध्ये आपल्याला एक प्रकारची प्रेरणा मिळते, नवं चैतन्य मिळतं. आपलं घर किती छोटं असतं पण या दहा दिवसामध्ये या घरामधलं वातावरण इतकं काही पॉझिटिव्ह आशावादी होतं, इतकं काही चैतन्यमय होतं की एक जगण्याची नवी उर्मी येते. सगळ्या वर्षभरातला कंटाळा, आळस हा निघून जातो. नंतर येणार ते दिवाळी, तेव्हा हा सगळा उत्सव आत्तापासून सुरू झालेला दिवाळीपर्यंत खास टिकूनच राहतो बघा. आणि त्यामुळे या गणेशोत्सवाला माझ्या दृष्टिकोनातून फार महत्व आहे. आणि मुलांना तर काय, बाप्पा आले की आनंदाने नाचायलाच लागतात. त्यांची आरती म्हणताना, गणपती बाप्पा मोरया म्हणताना वा वा वा, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत राहावा वाटतो. पण लहान मुलांना आनंद होतो नाही या, आम्ही मोठीही माणसं या आरती म्हणताना त्या ठिकाणी लहान होऊन जातो. तो प्रसाद आपल्याला खाताना आम्ही अगदी लहान होऊन जातो. आणि मग हे सगळंच घर हे अतिशय निरागस, निर्मळ असं आनंदाने नाचू लागतं. आता हे घरातलं वातावरण जरी असलं ना तरी आपल्या गणपती बाप्पांचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते सगळीकडे गावामध्ये विराजमान होत असतात. त्यांचं सार्वजनिक स्वरूप तर किती विविध आहे. बाप्पा, तुम्ही या सार्वजनिक स्वरूपामध्ये केवढे मोठे निराळ्या प्रकारचे आराशीचे दर्शन देता, केवढ्या मूर्ती तुमच्या, केवढ्या निळ्या प्रकारचे आकार तुम्ही घेता. आणि हे सगळं तुमचं रूप बघता बघता सगळं गाव अगदी आनंदमय होऊन जातं. सगळ्या गावाला एक चैतन्य येऊन जातं. कधी नव्हत हे सगळं गाव टवटवीत होतं. या गावाची सगळी मरगळ निघून जाते. आणि या सगळ्या अलोट गर्दीमध्ये आम्ही तुमचं जेव्हा दर्शन घेतो ना, तेव्हा या गर्दीचाही खूप वेगळा अनुभव असतो बरं का. ठीक आहे, चेंगरा चिंगरी वगैरे होते, परंतु या गर्दीमध्ये उभं राहिलं ना की गर्दीलाही स्वतःची एक सरकती वाट असते आणि आम्ही आपोआप पुढे पुढे होत जातो. हा एक वेगळा अनुभव तुमचं दर्शन घेताना आम्हाला होत असतो. हा, मात्र एक मात्र खरोखर वाईट वाटतं, खंतही वाटते की जे गावगुंड आहेत, जे गर्दीत धक्काबुक्की करतात, मोबाईल चोरतात, पैसे चोरतात, पाकिटं चोरतात, बायकांना धक्के देतात, या सर्वांना तुमच्या अस्तित्वाची भीती कशी वाटत नाही याची मात्र मला खरोखर खंत वाटते आणि याचं उत्तर मात्र काही अजून मला मिळालेलं नाही. असो बाप्पा, या ठिकाणी आपण आलेला आहात. दहा दिवस घर असे मंगलमय आशीर्वादाने भरून गेलेलं आहे. कितीही अडचणी आल्या तरी तुमच्या पाहुणचारामध्ये काही कमी पडू नये ही मनोमन आमची इच्छा असेल आणि त्यासाठी तुमच्यासाठी जी काही लक्ष्मी आम्ही आणतो ती कष्टाने प्रामाणिकपणे आली आहे की नाही याची मात्र नोंद घेतो. कारण कष्टाने आलेल्या लक्ष्मीचा प्रसाद करण्यामध्येच खरा आनंद असतो आणि म्हणून आपण प्रामाणिकपणे कष्टाने लक्ष्मी मिळवावी ही एक नवी जाणीव आपल्या या पूजेमध्ये, आराधनेमध्ये होत असते. असो बाप्पा, तुमच्यासाठी रोज प्रसाद करता करता हे सगळं घरच प्रसादामय होऊन गेलेलं आहे. आमचं हे चंद्रमौळी घर प्रसादमय होत झालेलं आहे. जणू काही आपण एका वेगळ्याच विश्वामध्ये वावरतोय असं दहा दहा दिवस वाटत असतं. आपल्या आगमनाने खूप आनंद झाला. दहा दिवस छानपैकी मुक्काम करा आणि आम्हालाही आनंद द्या. आमच्यावरची सगळी विघ्न ही दूर होत अशी आमच्यावर कृपा करा. आणि या ठिकाणी या दहा दिवसामध्ये रोज आरती करताना जे काही आम्ही तल्लीन होणार आहोत ही तल्लीनता आयुष्यभर राहू दे अशी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, तुम्हालाही या ठिकाणी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. तुमच्याही घरामध्ये गौरी गणपतीचं वातावरण असेलच, हा आनंद मनसोक्त घ्या, लोकांच्या गाठीभेटी घ्या, प्रसाद द्या, प्रसाद घ्या आणि सगळं घर हे एका वेगळ्या स्नेहाने भरून जाऊ द्या अशी प्रार्थना करतो. गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपला निरोप घेतो. आपल्याला हा संवाद आवडला असेल तर नक्कीच इतरांनाही पाठवा. नमस्कार.